हे पाहू शकता तुम्ही, उंबरठा पूजन मी असं करून घेतलं. आणि रांगोळी बघा, मला रांगोळी जमत नाही, कशी तरी रांगोळी काढली आहे मी दरवाजाची पूजा करायची म्हणून. आणि हळदीलेपन करून घेतलं, दिवे लावले दारामध्ये आणि दरवाजावरती पण मी स्वस्तिक छान काढून घेत असते. बघा, प्रत्येक पूजेला शुभ शुभ चिन्ह आहे आपलं स्वस्तिक. स्वस्तिक कुंकाने आणि हळद मिक्स करून काढून घेत चला महिलांनो, मैत्रिणींनो, खूप छान असतं, शुभ असतं दरवाजावरती स्वस्तिक काढणं आणि कुठल्याही मोठ्या पूजेला स्वस्तिक काढत चला.
बोल आई राजा उदो उदो. नमस्कार मैत्रिणींनो, झाली का तुमची नवरात्रीची पूजा? हे पाहू शकता माझी पूजा झाली. हा इथे थोडा जळालेला माझ्या आईकडनं ना चुकून दिवा लागला ठेवला गेलेला. आरती ओवाळून घेतली आणि तिने दिवा तिथे ठेवला आणि तिचं लक्ष नाही, तेव्हा ना इथे जळालं थोडं मंदिर. नंतर तिला कळालं, मी नव्हती तेव्हा इथे, आईच होती इथे घरी. ही बघा आजची पूजा माझी. फुलं वगैरे व्हायचीत, अजून फुलं नाही व्हायलीत. म्हटलं फुलं व्हायच्या अगोदर हा आईचा बाप्पांचा विडा पण ठेवला आहे. आणि माझं कळस हे असते, फक्त अखंड ज्योत असते माझी. हे पाहू शकता तुम्ही अखंड ज्योत. आमच्यात घट वगैरे नाही आहेत, फक्त अखंड ज्योत. मंदिर खूप लहान पडतंय मला, पण दुसरं कुठे मांडू शकत नव्हती ना. गेल्या वर्षी चौरंगावर मांडलेली मूर्ती बाहेर, फोटो बाहेर काढून. आशापुरा माता आहे, पण फक्त म्हणजे मग चौरंगावरती आईचा फोटो काढायला लागतो आणि मंदिर पूर्ण असं एकदम खाली खाली होऊन जातं. म्हणून म्हटलं यावर्षी मंदिरातच मांडावं आणि अष्टमीची ओटी भरताना वगैरे समोर टेबल ठेवेल. आता काय 9 दिवस तर देव हलवायचे नाही आहेत. पाहू शकता हे कळस पूजन. ही आमची कुलदेवी माता. हे माझ्या घरचं मंदिर आहे असं. हे बघा श्रीयंत्र, कुबेरयंत्र. हा, आणि मला कोणीतरी विचारलेलं का मंदिरात तुम्ही रामानंदाचार्यजींना नाही ठेवत का? तर नाही, मी फक्त हे बघा रामानंदाचार्यजींच्या पादुका ठेवलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. या पादुका आहेत रामानंदाचार्यजींच्या. हे बघा चांदीच्या बनवून घेतल्यात मी एका गुरुपौर्णिमेला, मला इच्छा झालेली मग मी बनवून घेतल्या चांदीच्या. कशा आहेत मला सांगा कमेंटमध्ये. नैवेद्य ठेवायलाही जागा नव्हतं बघा. आणि आजचा नैवेद्य आहे आईचा तुपाचा. हे बघा पहिला दिवस आहे, तुपाचा नैवेद्य असतो, तुपाचाच नैवेद्य दाखवायचा. आणि उद्याचा नैवेद्य आहे साखरीचा. लक्षात ठेवा, उद्याचा रंग आहे लाल आणि नैवेद्य आहे साखरीचा उद्या.
आता फुलं वाहून घेते. म्हटलं फुलं व्हायच्या अगोदर एक व्हिडिओ बनवून, एक असं बनवून घेते, कारण की फुलं वाहिली की मग कळत नाहीत ना मूर्त्या. हे खंडोबा, ही आई लक्ष्मी माता, बाप्पा, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण, कामधेनू माता तिकडे गेली आहे कोपऱ्यामध्ये. आणि बाळकृष्णांना आज कपडे घालायचे राहिले, लेट झालेला मला आज पूजेला, खूपच उशीर झालेला. बाहेर गेलेली, येऊन मग पूजा करायला लागली. पूजा कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा की पूजा कशी वाटते. आणि हे पाहिलेत ना तुम्ही रामानंदाचार्यजींच्या पादुका, पादुका कशा आहेत त्याही मला सांगा. मी ह्या पूजेला देवाऱ्यामध्ये ह्या ठेवलेल्या आहेत पूजेला. ही बघा आईची ओटी अशी भरली इथे. नारळ पण काढून ठेवलं मी, नारळ पण ठेवलेलं पण काढून ठेवलं कारण जागा नव्हती ना, मग ओटीच फक्त अशी ठेवली. आणि तिकडे आहेत रुद्राक्ष, त्या वाटीमध्ये 2 रुद्राक्ष ठेवलेत, ते पण ओरिजिनल आहेत चांगलेवाले म्हणून ते ठेवलेत पूजेला. हे आमचे कुलदैवत आहेत. आणि स्वामीजींनी सांगितलेली शनिपूजा ती एका कोपऱ्यातच असते. शनिवार धरते त्यांची पूजा, शनिपूजा आहे ती. दुर्गा सप्तशतीचा पाठ पण लावते मी, पण आता उद्यापासून सुरू करते. पाहू शकता. आणि आता फुलं वाहिल्यावरती पूजा बघू शकता तुम्ही. हे बघा आईला फुल पण आता फुलं वाहिल्यावर वेगळे वाटतं. कशी वाटते पूजा नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मैत्रिणींना असा लावलाय मी दिवा आणि त्यात कापराची एक वडी टाकली, पाहिलं ना. आणि मी या दोरा वापरून अखंड ज्योत लावली. आणि हा दिवा असा घेतलाय ना की अक्षरशः 3 दिवस याच्यामध्ये तेल टाकायची गरज पडत नाही. पाहू शकता तुम्ही केवढा मोठा दिवा घेतलाय मी. आणि मस्त बसलाय पण बघा कोपऱ्यात एकदम मस्त बसलाय बघा मंदिरामध्ये. हे बघा. आणि अशा पद्धतीने जर दिवा लावला ना तर वातेला कड येत नाहीये, खंड पडत नाही दिव्यामध्ये. झाली अशा पद्धतीने माझी आजची पूजा झाली. पूजा कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनल आपलंच आहे, रामानंदाचार्यजींचं काय, माझं काय आणि तुमचं काय, सर्वांचं एकच चॅनल आहे. प्लीज सपोर्ट करा आणि व्हिडिओ खरंच आवडत असेल तर छान छान कमेंट्स करा हा मला. जय सियारामच्या खूप कमेंट्स छान येतात महिलांनो, मैत्रिणींनो आणि गुरुबंधू गुरुभगिनी सगळे मिळून मला खूप छान कमेंट करतात. हे बघा, अशा पद्धतीने आजची माझी पूजा झाली आहे. कशी वाटते पूजा मला नक्की सांगा तुम्ही. झाली पूजा व्यवस्थित आजची. व्हिडिओ खूप लेट येतोय माझा, पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. हे बघा, रामानंदाचार्यजींच्या पादुकांवरती तुळस वाहून घेतली आणि चाफा आवडतो म्हणून चाफ्याचं फूल वाहिलं आणि तिकडे जास्वंदी वाहिली. बघा, जास्वंदीचं फूल वाहिलंय, पाहू शकता तुम्ही. हे बघा, ही आजची पूजा होती माझी. हे बघा, ही आजची पूजा होती सकाळचा. हा हार मी एकाच दिवशी 2-2 3-3 हार असे आणून ठेवते, म्हणजे पुन्हा पुन्हा जायला, कारण की इथे आमच्या इथे भेटत नाहीत एवढे छान हार, मिळतात पण साधे असतात. मग मी ठाण्यावरनंच आणून ठेवते असे हार एकदाच. हे बघा, आई बसलीच आहे म्हणजे साफ करायला. हे बघा, कसं वाटतायत माझे व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये कळवा. पूजा कशी वाटली तेही सांगा. जय सियाराम.